माझं धाडस चुकीचं ठरतं का? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, मीन राशी म्हणजे भावना, करुणा आणि कल्पनाशक्तीचं जग. मीन राशीचे लोक स्वप्नाळू असतात, पण त्यांचं धाडस अनेकदा लोकांच्या नजरेत चुकीचं ठरतं. खरं तर त्यांचं धाडस हे भीतीमधून नव्हे, तर प्रेम, विश्वास आणि मनापासून केलेल्या प्रयत्नातून जन्मतं. पण जीवनातील अनुभव दाखवतात की हे धाडस नेहमीच कौतुकास्पद न ठरता अनेकदा गैरसमजाचं कारण बनतं. बालपणीचं धाडस, स्वप्न मोठी ठेवण्याचं. लहानपणी मीन राशीचे लोक खूप मोठी स्वप्न पाहतात. इतर लोक खेळण्यात रमलेली असतात, मीन राशीचे लोक काहीतरी वेगळं करून दाखवायचं ठरवतात. पण मोठी स्वप्न पाहणं हे अनेकांना अवास्तव वाटतं आणि त्यांना हसणं किंवा नाकारलं जाणं सहन करावं लागतं. नंबर 2, शिक्षणातलं धाडस, नवीन मार्ग निवडण्याचा. शाळा कॉलेजनंतर बरेच मीन राशीचे लोक पारंपरिक धारेऐवजी आपला मार्ग निवडतात. कला, संगीत, लेखन, अध्यात्म किंवा सामाजिक काम ते त्यांचं खरे क्षेत्र असतात. पण समाज म्हणतो, हे काम पोट भरून देईल का? इथे त्यांचं धाडस म्हणजे आपला आवड जपणं, पण लोकांच्या दृष्टीने ते चुकीचा निर्णय ठरतं. नंबर 3, नातेसंबंधातला धाडस, हृदय उघडून देण्याचं. मीन राशीचे मन अगदी नाजूक आणि प्रेमळ असतं. ते निर्भयपणे आपलं प्रेम, आपली करुणा समोरच्याला देतात. पण लोकांना कधी ते ओझं वाटतं, कधी त्यांच्या भावनांना किंमत मिळत नाही. परिणामी मीन राशीचं धाडस मनापासून व्यक्त होण्याची त्यांच्याच वेदनेचे कारण बनतं. नंबर 4, करिअरमध्ये धाडस, जोखीम घेण्याचं. अनेक मीन राशीचे लोक सुरक्षित नोकरी सोडून नवीन काहीतरी करण्याचं ठरवतात. व्यवसाय, कला, आध्यात्मिक प्रकल्प ते आत्मविश्वासाने सुरू करतात. पण अपयश आलं तर लोक म्हणतात, आधी सांगितलं होतं ते तुझ्या बसचं नाही. अशा वेळी त्यांचं धाडस हे चुकलेलं पाऊल समजलं जातं. समाजातलं धाडस, विरोधात उभं राहण्याचं. मीन राशीचे लोक अन्याय पाहिला की शांत बसू शकत नाहीत. ते विरोध करतात, मदत करतात, आवाज उठवतात. पण समाज त्यांना अतिभावनिक किंवा प्रॅक्टिकल नाहीत म्हणून हिणवतो. त्यांच्या प्रामाणिकतेपणाला अवास्तव धाडस ठरवलं जातं. आयुष्यातला कठीण प्रसंगात धाडस, तुटूनही पुन्हा उभं राहण्याचं. म्हणजेच नातं तुटलं, अपयश आलं, कोणी जवळचं सोडून गेलं, अशा प्रसंगात मीन राशीचे लोक अश्रू ढाळतात, पण पुन्हा नव्याने जगायचं धाडस करतात. पण लोकांना दिसतं ते फक्त त्यांचं कमकुवत होणं. त्यामागचं धाडस कुणी ओळखत नाही. आता शेवटचं मनोगत मित्रांनो, मीन राशीचे धाडस हे कधीच चुकत नसतं. ते धाडस म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणं, इतरांवर प्रेम करणं आणि आयुष्याला पुन्हा एकदा स्वीकारणं. समाजाला ते वेगळं वाटतं की हे धाडसच मीन राशीला खरं आयुष्य जगायला शिकवतं. मित्रांनो, जर तुम्ही मीन राशीचे असाल तर कमेंटमध्ये सांगा, तुमचं धाडस कधी चुकीचं ठरलं गेलं का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण मीन राशीचं खरं सामर्थ्य जाणून घेऊया. मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.